नमस्कार.
नमस्कार.
अ, नाव काय आपलं?
विकास उचाळे.
विकास उचळे. आणि शेतशिवार कोणता आहे आज?
विंचूर.
विंचूर. आणि किती तारखेचा प्लॉट आहे?
बावीस
बावीस
नऊ.
बावीस नऊचा.
हो.
आणि थॉम्सन व्हेरायटी आहे ना?
हो, थॉम्सन आहे.
आज आपल्यासोबत ना सर्व शेत म्हणजे जालन्याचे जेवढे काही फार्मर आहेत ते आपल्यासोबत आलेले आहे आणि त्यांना माहिती अशी बघायची होती का खरंच ह्या प्लॉटमध्ये बुवा दहा पंधरा घड होते का?
हां. हां.
हे झाड आहे ॲक्च्युली याला जास्त माल असेल, पण हे सर्व दूर जर आपण कॅमेरा जर फिरवला तर याला दहा दहा पंधरा पंधरा घड होते.
हां.
आणि हाच माल आपण म्हणजे याची हे काय म्हणजे ज्यावेळेस तुम्ही माल निघाला होता फील्डमध्ये आपली भेट झाली त्यावेळेस काय काय तुम्ही यूज केलं आहे, काय काय दिलं याला?
हो वा. हो. त्याला जी पोर्ट आणि डिपिंगमध्ये जी पोर्ट, प्लॅन फूट आणि प्लॅन फूट खालून दिलं होतं.
हां. हम्म, हम्म, हम्म.
जी पोर्ट आणि जी ए दिला होता.
आणि एस एसचा काय अनुभव आहे तुमचा? एस एस वगैरे इथं का बरं असं?
एस एसवाला परत निघून गेला होता, कारण तो म्हणे मालच नाही म्हणे, दुसरं काही नाही.
हां हां. म्हणजे माल नाही आहे म्हणून इथून परत निघून गेला.
नाही आहे म्हणून, हां, म्हणून परत गेला.
आज किती वाटतं तुम्हाला, किती वाटतं बा माल याच्यात किती निघाल असेल तरी अंदाजा किती निघाल?
आता माझ्या हिशोबाने भरपूर माल आहे आता. काही एवढा अंदाज नाही, पण शंभरच्या पुढे निघायला पाहिजे.
शंभर शंभरच्या जवळपास निघाल.
हो.
आणि साईज वगैरे साईज आहे आपण याला सतरा अठरापर्यंत साईजपर्यंत मोजलेली आहे आपण, बरोबर.
हां, साईज आता सतरा अठरा. हो.
तर तुम्ही एकंदरीत हे वापरून समाधानी आहे बा कसदार वगैरे देऊन.
हो, समाधानी आहे.
मोबाईल नंबर आपला?
शहाण्णव सदतीस त्रेचाळीस पंधरा एकोणावीस.
आणि डिपिंगला काय काय दिलं आहे तुम्ही
डिपिंगला थंब डिप घेतलं होतं पहिल्या डिपिंगला, नंतर बंच एक्सपोजर आणि जी पोर्टन ते घेतलं होतं.
पहिल्या डिपिंगला? हां, कसदार वगैरे ते वापरलं.
हो, कसदार तर खालून चालूच आहे कंटिन्यू.
चालेल, ओके, धन्यवाद.
कंटिन्यू म्हणजे किती वेळेस दिलं तुम्ही?
मी आता चौथ्या पाचव्या दिवशी एक लिटर देतो, स्लरीच करतो मी डायरेक्ट.
अच्छा, स्लरीद्वारे दिलं.
हो, त्याच्यात गूळ, शेण, गोमित्र आणि कसदार, आणि आपल्याला जर एखादं लिक्विड असलं आपल्याकडे ते घेतो.
स्लरीमध्ये काय घेता? लिक्विड म्हणजे?
बरं, तुम्ही वॉटर सोल्युबल देता गेला म्हणजे एकोणीसशे एकोणीस.
हां हां, देतो ना. एकोणीस एकोणीस म्हणजे आत्ता सध्या नाही दिलं, आत्ता बारा एकसष्ट दिलं आहे मी पाच किलो पाच सहा दिवसापूर्वी, त्याच्यातच कसदारमध्येच घेतलं होतं.
अच्छा, किती किती दिलं ते? आणि पांढऱ्या मुळे करताना काही खालून नाही का?
नाही, काही नाही घेतलं दुसरं काही
हां, फॉस्फरिक ॲसिड असं काही वापरता का?
नाही. पहिल्यांदा वापरलं होतं छाटल्याच टायमाला, तेव्हा हे सर नव्हती भेटलेली मला.
तर जशी तुमची समजा या सरासोबत भेट झाली तसं काही वापरलं तुम्ही जे ते समजा यांच्यानुसारच?
तसं काहीच नाही वापरलं दुसरं. हो, यांच्यानुसार वापर.
तुम्हाला काही परिणाम वाटतो का मग तुमच्या मनानं समजा की तुम्ही प्रोडक्ट वापरता?
हां, मग रिझल्ट तर भरपूर आहे ना, रिझल्ट आहे म्हणूनच वापर.
तर तुमच्याकडं हा एवढाच प्लॉट आहे का आणखी नाही?
नाही, एवढंच.
एवढाच आहे.
हो.